कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले म्हणजे सख्याने सख्यानं? तुमचा गणपती बाप्पा कसा झाला, कसा आहे? किती छान क्यूट क्यूट आले ना तुमच्या पण घरी, माझ्या पण घरी खूप छान. आमचं सोनुल्या मनुल्या गोनुल्या गनुल्या आलाय हो. आता त्याची येणार तयारी तर करावी लागणार ना, म्हणून मला 2 दिवस गणपती बाप्पाचे व्हिडिओ करायला जमलेच नाही. तरी पण त्यातल्या त्यात वेळ काढून तुमच्यासाठी शॉर्ट व्हिडिओ टाकतच होती. किती ग भरभरून प्रेम देताय माझ्या सुंदर सुंदर सखीनो, माझ्या क्युटी पायानो. असंच नीलमवरचं प्रेम राहू दे तुमचं बरं का. आता असं झालं काय, लय गडबड होती. त्यातल्या त्यात माझा ना गणपती म्हणजे गावचा, आम्ही तिसरं वर्ष झालं गणपती बाप्पा बसवतोय, पण गावाला पहिलंच वर्ष आपल्या नवीन घरातला पहिल्यांदा गणपती बाप्पा येणार होता. त्यात कसं झालंय, माझं आणि माझ्या कारभाऱ्यांना ना आमची बालमूर्तीच आवडते, म्हणून आम्ही ह्या वर्षी तिसऱ्या वर्षी पण बालमूर्तीच बसायची ठरवलेली. मग आपल्या गणुल्यासाठी तर मोदक केलं पाहिजे, स्वागताची तयारी केली पाहिजे. मस्त छान रांगोळी काढली, डेकोरेशन तर आदल्या दिवशी झालेलंच होतं. तुम्हाला सगळ्यांना डेकोरेशन आवडलं बरं का, त्याच्याबद्दल thank you thank you thank you thank you so much. कसं आहे, डेकोरेशनचा डी पण आपल्याला माहीत नाही, तरी पण आम्ही ननंद भाऊजाईनं मिळून मिसळून असं केलं, डोकं आपटून आपटून कसं तरी आपल्याला जमवलं. आता इथं ना एकीकडं रांगोळी काढून झाली, मोदकाची तयारी, सगळं काय करायचं होतं, त्यामुळे एवढी गडबड, त्यातनं पण आमची मस्ती चालूच होती.
आली ते दक्ष अजून चिडवतं मला एकोणावीसशे, ते एवढ्या जोरात हसायला लागले ना.
तसं तर सकाळी लवकर उठलेलंच होतं, तरी पण कसा वेळ जात होता काय कळत नव्हता. गडबड गडबड जाऊन नुसते चालू होते. आईनं बाबा पहिल्यांदा ह्याचं मोदकाचं पीठ आहे ना किनवून दिलं म्हणून लय बरं झालं. आमच्याकडे उकडीचे मेदूक असतात, काय बडबडते मी, मी मी मोदक असतात. आणि माझ्या माहेरला ना आपले गव्हाच्या पिठाचे मोदक असतात, असे तळलेले किंवा उकडलेले. त्यामुळे मला माहेरचे ना मोदक खाऊन आहे ना खूप वर्ष झालं. ह्या आज आहे ना मला माझ्या माहेरच्या मोदकाची खूप आठवण झालेली होती. आम्ही गप्पा गोष्टी करत करत आमचं चालूच होतं, अर्धं इकडं पळ अर्धं तिकडं पळ, आणि जेवणसुद्धा बनवायचं होतं. आमच्याकडे ना मोदकाबरोबर कानपंसुद्धा करतात. कानपं म्हणजे काय, त्याच्यामध्ये सारण नाही घालायचं, फक्तच असं गोल गोल छोट्या छोट्या पुरीसारखं ते उकडून घ्यायचं. भाजीबरोबर खूप सुंदर लागतं. आणि आज आम्ही भाजी बनवलेली होती, कशाची बोलतात हो, फरसबी, हां फरसबीची भाजी बनवलेली होती. आता ते कानपं तुम्हाला थांबा, आई कुठं तर दिसते ना बघा, आईच्या हातात आहेत ना ते कानपं आहे, त्याच्यामध्ये सारण नाही घातलेलं आहे. हां ते पूर्णच जे चाळणीमध्ये दिसतात ना ते कानपं आहे, नुसतं उकडून घ्यायचं, भाजीबरोबर खायचं, जबरदस्त. म्हणजे सगळ्यांना आवडतात आमच्या घरात, मला अजिबात नाही आवडत. कारण का ह्या आमचा अर्धा भाग आहे ना हा कोकणी आहे आणि मी घाटी, पूर्ण घाटी आहे, त्यामुळे मला हा प्रकार जरा एवढा जमत नाही. हां मोदक जबरदस्त आवडतात, पोट भरून मोदक खाल्लेले आहेत आज. आणि वातावरण बघा ना कसलं भारी, आणि ही कुठला पक्षी आहे काय माहिती, येऊन असा भारी आवाज काढत होता ना.
तुमचा नाही चालला?
एवढ्या सुंदर वातावरण, सकाळपासून असा लख्ख सूर्यप्रकाश पडलेला सोनेरी किरणाचा, बरोबर आमचा गणुल्या आला. गणुल्याचं स्वागत आहे ना झिरमीर झिरमीर पावसानं एकदम असं सुरात पाऊस पडत होता, त्यात असे त्या पक्षी ओरडत होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता शेवटी आपला लाडका गणुली आहे. आपण एवढे मोठे होऊन पण आपल्याला पावसात भिजायला आवडतं, मग गणुल्याला का नाही पावसामध्ये भिजायला नाही आवडणारच ना. मग असं ना आपले पावलं उठवली, विघ्नहर्ताला म्हणलं सुख समृद्धीच्या पावलाने ये घरामध्ये. आई पप्पा बोलले, आता पप्पा बोलले की मी इथंपर्यंत आणले, घरामध्ये प्रवेश तू कर. मग माझ्या हातामध्ये दिला आणि आपल्या गणुल्याचं स्वागत केलं. एवढं छान वाटत होतं ना. आणि ना आपल्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रात कसं शिकवलं आहे, घरगुती गणपतीची स्थापना कशी करावी, प्राणप्रतिष्ठा कशी करावी, ते सगळं मी तर प्रत्येक वर्षी म्हणजे पुजारी वगैरे नाही, घरातच मी प्राणप्रतिष्ठा करते. मंत्र स्तोत्र वगैरे सगळं काही माहीत आहे. 3 वर्ष झालं मी करते. जर माझं काही चुकलं असेल तर माफ करा, पण जसं केंद्रात सांगितलेलं आहे ना मी तसंच प्राणप्रतिष्ठा आपल्या गणपती बाप्पाची केली एकदम व्यवस्थितपणे. काही चुकलं असलं तर बाप्पाला म्हटलं माफ कर, आम्ही खूप लहान आहे, जमेल तेवढं करत आहे. शेवटी आहे ना काय करतो त्याच्यापेक्षा जास्त किती प्रेमाने आपण देवबाप्पाची भक्ती करतो ना, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि माझं जे काही असतं ते अगदी मनापासून असतं. बाप्पांना खूप खूप धन्यवाद बोलली सगळ्याच गोष्टीसाठी. आणि शेवटी आपल्या गणुल्याची प्राणप्रतिष्ठा झालेली होती. गणुल्याला नजर लागू नये म्हणून ना आमच्याकडे ना लिंबू पाऊस होता, त्यामुळं ते असं गणुल्याला ना असं थोडंसं झाकलेलं होतं, धूळ वगैरे काही उडू नये म्हणून. हे थोडंसं प्राणप्रतिष्ठाच्या वेळेचा व्हिडिओ आहे. आणि खरं सांगू का, मी गणुल्याला ना गणुल्याच बोलते, अगदी लाडानं. बाळ आहे ना, मग काळजी तर घेतली पाहिजे ना. आणि दृष्ट लागू नये ना म्हणून आमच्या गावाकडे लिंबू गळ्यात घालतात. आता ते सगळीकडे जास्त करून पद्धत असते की आपल्या गणुल्याच्या गळ्यात लिंबू घालू नये म्हणून. शेवटी वाईट दृष्टीपासून आपल्या बाळाला लपवलं पाहिजे ना. खूप सुंदर प्राणप्रतिष्ठा झालेली, आमचा बालगणपती होता. आणि मला असं वाटते जोपर्यंत माझी इच्छा आहे की प्रत्येक वर्षी आहे ना बालगणपतीच इटुकला पिटुकला बालगणपतीच बसवा. मला बालगणपतीच्या मूर्त्या खूप आवडतात, किती क्यूट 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 वाटतात. काळा टिक्का पण लावला बरं का आपल्या गणुल्याला, नजर बिजर काय लागू नये म्हणून. आणि खूप सुंदर मला वाटते की ना आपल्या गणुल्याला ना आपलं डेकोरेशन खूप आवडलं असेल.
गणुल्याला एक कंठीमाळ म्हणजे अशी मोत्याची माळ आणि ना एका कानामध्ये बाली घातली. सजवल्यानंतर अजूनच सुंदर सुंदर आपला गणुल्या वाटत होता. माझी म्हणजे सुरुवातच एवढी मी एक्सायटेड, म्हणजे 15 महिना एक महिना अगोदर एक्सायटेड होती गावाला जायचं, गणपती बाप्पा बसवायचं, डेकोरेशन करायचं, कारण का गावचं पहिल्यांदाच होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टीसाठी एवढी एक्सायटेड होती ना. आणि आजचा दिवस उगवला ना ते हा कसं होईल कसं होईल कसं होईल एवढंच माझ्या मनामध्ये चालू होतं. पण एवढं भारी वाटत होतं सगळ्या गोष्टीत असं उत्साहानं करायला लय जाम भारी वाटत होतं. आता घरातला गणुल्या तर आला, पण आता वाडीतला गणपती बाप्पा येणार होता ना, मस्त वाजत गाजत सगळे गाववाले एकत्र असणार, ते मला बघायची जाम इच्छा होती.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
कधी येणार बाप्पा, कधी येणार बाप्पा, शेवटी बाप्पा आले, तो दिवस आला, प्राणप्रतिष्ठा झाली, गणपती बाप्पा बसले. आम्ही सर्वांनी मिळून गणपती बाप्पाचा जय जयकार करत अशा मस्त गणपती बाप्पाची स्थापना केली. पोरांचा तर गोंगाटा एवढा होता ना सकाळपासून, कधी येणार बाप्पा, कधी येणार बाप्पा, एवढे ते एक्सायटेड, नुसता कालवा कालवा, त्यांना ओरडून दुखायला लागलेलं डोकं ते एक वेगळं, कसं होणार त्या गणपती बाप्पाची स्थापना कशी होणार ते एक डोकं टेन्शन वेगळं. आता झालं असं सकाळ सकाळी ना मस्तपैकी ताज्या ताज्या हराळ्या ना म्हणजे दुर्वा पप्पांनी आणलेल्या ते निवडत बसलेले, म्हणजे दुर्वाच्या 11 जोडी केल्या, गणपती बाप्पाला घातल्या. मेन ताजी ताजी जास्वंदाची फुलं सापडली, गुलाबी कलरची, लाल कलरची, ती सगळी म्हणजे आवडणाऱ्या गोष्टी आज तिन्ही पण होत्या बाप्पाच्या. मोदक होते, दुर्वा होता, जास्वंदाची फुलं होती, सर्व काही झालेलं होतं. आणि हे बघा लास्ट डेकोरेशन हे असं झालेलं आहे, सुंदर रांगोळी, गणपती बाप्पाची इटुकली पिटुकली छान छान पावलं आणि तो आमचा गणुल्या, सगळं काही छान. आता तुम्हाला ना मंडळी आमच्या आजूबाजूच्या वाडीतली एक बोलतो ना बाप्पाच्या वरचा विश्वास सांगू का, तो माझ्या गणुल्याच्या पुढे जो छोटासा मातीचा गणोबा दिसतोय ना, जो कुंभार देतात, त्याला आमच्याकडे गणोबा बोलतात. मग आमच्याकडे कसं आहे, जे जोडपी आहेत त्यांना लग्नाला खूप वर्ष झालेत, मूलबाळ होत नाही, त्या त्या महिलेच्या ना ओट्यामध्ये तो गणोबा देतात आणि त्यांना फरक पडतो बरं का, खरंच खूप फरक पडतो. आता ना लवकर लवकर दक्ष दूध आणायला गेलेला.
बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख करता वार्ता.
पहिली बाप्पाची आरती सुरुवात झाली आणि आपल्या दक्षूच्या हाताने होती गणपती बाप्पाची आरती सुरुवात झाली, पप्पाने सुद्धा घेतलेली होती. आता पहिली आरती म्हणल्यावर उत्साह तर असणारच ना. टाळ्या, घंटा वगैरे सगळं जोर जोरात वाजत होतं. आणि आज आरतीला आमची माल्याईसुद्धा आलेली होती. सगळ्यांनी थोडं थोडी आरती घेऊन बाप्पाची आरती खूप छान पद्धतीने केली. आता कसं आहे, ज्यांचा ज्यांचा विश्वास असतो, सगळेजण गणपती बाप्पाची एवढ्या आतुरतेनं वाट बघत असतात, त्यामुळे एवढी सगळ्यांची धावपळ झालेली होती. आणि बाप्पा आल्यानंतर आहे ना सगळ्यांच्या तोंडावरती एवढी छान खुशी होती ना, मी पण घेणार आरती, मी पण घेणार आरती, सगळेजण थोडे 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 आरती घेत होते.
आई वल्लभ राईच्या वल्लभ पायवे जीवलगा जय देव जय ये यो विठ्ठले माझे माऊ.
तुम्हाला एक गंमत सांगू का मंडळीनो, ये ओ विठ्ठले ही आरती आहे ना माझी आवडती आरती आहे. कारण का ती आरती बोलताना मला ना लहानपणाची आठवण येते. आम्ही लहानपणी माझे मित्र मैत्रिणी सगळ्यांच्या घरी, त्यावेळेला डेकोरेशन नव्हते एवढे, कोण दिवळीत बसायचं, कोण टेबलावर, साड्यांची आरास असायची, काही पण असायचं बरं का. जास्त करून आहे ना दिवळीत गणपती बाप्पा असायचे. आणि ती आरती आली ना, ये यो विठ्ठले माझे माऊली निढळावरी कर, असा सूर लावायचं ना, असला बेकार सूर लावायचं ना, आम्ही मुद्दा म्हणून लय जोरात सूर लावायचं. लहानपणीच्या आठवणीनं लय जबरदस्त. आणि त्यावेळेला काय प्रसाद भेटायचा माहिती आहे का? आता ह्या वेळेला काय भेटणार, कोणाच्या घरी काकडी असायची, कोणाच्या घरी काय असायचं, मकासुद्धा असायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गावाला ह्यावेळेस प्रसादाला जास्त भेटणारे पदार्थ म्हणजे मका, तो पण तेल चटणीमध्ये मस्तपैकी भाजलेला. काय गरमागरम पावसाळ्यात मका लागतो. ही झाली सगळ्यात जास्त ज्या गोष्टीचा उत्साह होता ना आमच्या कुंभवडेवाडीच्या विघ्नहर्त्याचा, तो आलाय.
मोरया मोरया. Okay okay. Morya.
मला ह्या वेळेला एवढा आनंद झालेला ना, अगदी मनापासून तुम्हाला आणि माझ्या गणुल्यांना खरंच खूप मनापासून धन्यवाद. कारण का वाडीत पहिल्यांदा येताना ना आमचं घर लागतं, त्यामुळे आरती करण्याचा मान हा मला भेटलेला होता. आणि तुमच्यामुळं मी आज चार माणसात उभे आहे, सगळे ओळखतात आहे, मान सन्मान मिळतोय. खरंच मंडळी सखींनो, खरंच खरंच सांगते, अगदी मनापासून खरंच तुम्हाला धन्यवाद. आज सगळ्यांनी बोलवून व्हिडिओ काढला, खूप छान वाटलं. आणि सगळ्यात मेन माहिती आहे का, आमचा वाडीचा बालगणेश मित्र मंडळ हा कुंभोडेवाडीचा सगळ्यात म्हणजे पावणारा गणपती बाप्पा आहे, नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे. आणि आज जी मूर्ती होती ना ती यांनी म्हणजे अजय मकामले ह्यांच्यातर्फे ही मूर्ती होती, कारण त्यांचं नवस पूर्ण झालेलं आहे म्हणून त्यांनी गणपती बाप्पा म्हणजे त्यांच्यातर्फे गणपती बाप्पा होते.
आणि हीच गोष्ट नाही, अजून कोणाचं तरी म्हणजे रोहित भाकरे, मी नाव घ्यायला चुकत असलं तर खरंच दादांनो मला माफ करा, रोहित भाकरे ह्यांचं नवस पूर्ण झालं. त्यांच्यातर्फे हा धनगर ढोल, त्या सर्व खर्च मिरवणुकीचा ढोलचा हा त्यांच्याकडून होता. म्हणजे बघा ना किती विश्वास आहे आपल्या बाप्पांवर. आणि मेन म्हणजे आमच्या वाडीचा गणपती बाप्पा हा नवसाला पावतो. अजून काय पाहिजे, किती आशीर्वाद आहे आमच्या वाडीवरती. ह्याला म्हणतात प्रेम, ह्याला म्हणतात गाव आणि ह्याला म्हणतात संघटन. म्हणजे काहीही असो, खुशीचा मौका असू दे किंवा कोणतंही असू दे, आमचं पूर्ण गाव एकत्र येतं म्हणजे येतं. अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत, एखादी बाई असो म्हातारी, किती सगळेजण एकत्र येतात ह्या वेळेला. आणि ह्याच वेळेला सगळ्यांचं प्रेम बघायला भेटतं. आणि ह्याच्यासाठीच मी उत्सुक होते की हेच मला बघायचं होतं आयुष्यात, एकदा तरी गावचा गणपती बघायचा होता. आणि माझं ह्या वर्षी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि देव करो सगळ्याच गणपती बाप्पा सर्वांच्याच नवसाला पाहू दे.
त्या गाड्या काढायला पाहिजेत वर.
वाडीतल्या विघ्नहर्त्याची पण स्थापना झालेली होती. आता आम्ही संध्याकाळी वाडीत म्हणजे आरतीला चाललेलो होतो दोघीजणी. अंधार तर असणार, कारण का आमची थोडक्यात माणसांची वाडी आहे, अगदी मोजकीच घरं आहेत वाडीमध्ये, त्यामुळे भीती होती. आणि आमच्या दोघींसोबत आहे ना आमचे पप्पा म्हणजे सासरेसुद्धा आलेले होते.
असे पितांबर कस्तुरी देव सदृश पांढर पकड देव हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ.
तर काय मज्जा आलेली माहिती आहे, दोघींची पण टरकलेली होती, पण दोघींना एकमेकींना प्रोत्साहन देण्यासाठी ना आम्ही ना आरती जोरजोराने बोलवत होतो, म्हणजे मनातली भीती जाऊन द्या जायला, कारण का तिकडे आमच्या वाडीतल्या गणपती बाप्पाची आरती चालूच होती आणि सगळेजण म्हणजे आतमध्ये मंडळामध्ये उभा राहायला जागा नव्हती, म्हणून आम्ही बाहेर थांबलेलो होतो. पण काय माहीत थोड्या वेळानं ना आम्हाला आतमध्ये बोलवलं बाप्पाच्या आरतीला, आम्ही एकदम पुढे जाऊन बाप्पाची आरती केली. आणि मज्जा माहिती आहे का तुम्हाला? आपल्या गणुल्यासाठी ढोल कोण वाजवत होता माहिती आहे का? आपला लाडक्या गण्या ढोल वाजवत होता. सगळी वाडीतली मुलं होती, म्हातारी कोतारी सगळी माणसं होती. एवढं छान वाटलं ना गणपती बाप्पाची आरती करताना. शेवटी तो ढोल वाजवत होता आणि घालिंगो लोटांगणच्या वेळेला ना अक्षरशः अंगावरती काटा आला आमचा. लय अशा डोळ्यातून पाणी माझ्या आलेलं ती आरती चालू होताना. मला अजून एकदा आरतीला जायचंय, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.